नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले एक दोन दिवस प्रकृती ठीक नसल्यामुळे व्हिडिओ टाकला नाही, परंतु तुम्हा सगळ्यांचा लोभ इतका आहे की यानंतर सुद्धा तुम्ही वारंवार चॅनेलवरती येत राहता आणि व्हिडिओ बघत राहता, त्याबद्दल तुमचे खरोखर किती आभार मानावेत कळत नाही. आजचा विषय अतिशय महत्वाचा आहे. एका मागून एक ट्रम्प हे मित्र गमावत चाललेले आहेत. ते मित्र जे ते गमावतायत ते नुसते गमावतायत असं नाही, ते अमेरिकेपासून दूर जातायत असं नाहीये, तर ते भारताच्या जवळ येत चाललेले आहेत. त्यामुळे ट्रम्प हे जितक्या जोरात जगामधल्या कोणाकोणाशी भांडतील तेवढा आपला फायदा आहे असं माझ्या लक्षात आलं आणि म्हणून म्हटलं की हा जो विषय आहे तो तुमच्यासमोर मांडला पाहिजे. आता कल्पना करा तुम्ही, मला वाटतं दुसऱ्या महायुद्धापासून आतापर्यंत गेली सत्तर ते ऐंशी वर्ष America, Britain, Canada, New Zealand आणि ऑस्ट्रेलिया हे देश एकत्र होते. या देशांना मिळून फाईव्ह I म्हटलं जायचं. आणि फाईव्ह I चा संदर्भ कसा आहे बघा, एकेकाळच्या ब्रिटिशांच्या ह्या वसाहती आणि अजून सुद्धा तिथे ब्रिटिशांचं प्राबल्य आहे, म्हणजे राज्य व्यवस्थेवरती आणि अर्थव्यवस्थेवरती. असे हे फाईव्ह I देश जे आहेत ते एकत्र होते. त्यांच्यामध्ये इंटेलिजन्स शेअरिंग होतं, म्हणजे एका देशाकडे जर का काही गुप्त माहिती असेल तर ती गुप्त माहिती ह्या उर्वरित देशांना दिली जात होती. ट्रम्प सत्तेवरती आल्यानंतर ही प्रथा त्यांनी बंद केली आणि अमेरिकेने ह्या चार देशांशी इंटेलिजन्स शेअरिंग बऱ्याच प्रमाणामध्ये बंद केलं. आणि त्यानंतर तुम्हाला दिसेल की ट्रम्पनी कॅनडावरती आपला हक्क सांग-, Canada should become the fifty first state of U S A, म्हणजे अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य म्हणजे कॅनडा आहे असं प्रतिपादन ते करू लागले. त्यांचं आणि ब्रिटनचं पटत नाही हे आपल्याला कियर स्टार्मर यांच्या भेटीतूनच दिसलं. त्यानंतर ट्रम्प यांना पाचारण केलं गेलं ते इंग्लंडच्या राजाच्या भेटीसाठी. ती देखील राजा कधी दुसऱ्यांदा भेटत नाही एखाद्या वर्ल्ड लीडरला, परंतु ट्रम्प यांचा अपवाद केला गेला आणि ट्रम्प यांना थोडक्यात सांगितलं गेलं की इथे पंगा घेऊ नका, परंतु ट्रम्पना त्यांचा मार्ग जो आहे तोच त्यांना महत्वाचा वाटतो, त्यामुळे ते त्याच्यापासून ढळलेले नाहीयेत. हे झाल्यानंतर ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांच्यासोबत सुद्धा अनेक गोष्टी झालेल्या तुम्हाला दिसतील. आणि मग ह्याच्यानंतर भारताने या सगळ्याचा फायदा कसा घेतलाय हे बघण्यासारखं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा ज्याला म्हणतो ना, the first to fall was Britain.
कारण त्याला आता युनायटेड किंगडम म्हणतात, आपण युके म्हणू. युकेचे पंतप्रधान कियर स्टार्मर इथे आले जुलै महिन्यामध्ये आणि त्यांनी भारताबरोबर ट्रेड अग्रीमेंट केलं. ट्रेड अग्रीमेंट कसं झालं? जवळजवळ मला वाटतं नव्याण्णव टक्के भारतीय वस्तू ज्या आहेत त्या युकेमध्ये आता करमुक्त जाऊ शकतात. म्हणजेच ब्रिटनची सगळी जी मार्केट आहे, बाजारपेठ आहे, ते भारतीय मालासाठी खुलं झालेलं आहे. हा जो करार झाला तो अतिशय महत्वाचा आणि कियर स्टार्मर आले, त्यांना मोदींनी नव्या मुंबईतला तो नवा विमानतळ दाखवला आणि तिथे काय काय डेव्हलपमेंट होणार आहेत त्याची जाणीव दिली आणि त्यानंतर त्यांनी दाखवून दिलं की जगाचं सत्ता केंद्र जे आहे ते आता सरकत आहे, ते पश्चिमेमध्ये राहणार नाहीये. यानंतर आता जे ट्रेड डील झालेलं आहे ते न्यूझीलंड सोबत झाले. न्यूझीलंडच्या पंतप्रधानांचं बोलणं आणि फॉरेन मिनिस्टरचं बोलणं याच्यात थोडंसं तुम्हाला विरोधाभास दिसेल, परंतु न्यूझीलंडला फ्री ट्रेड डील करावं लागलं, लक्षात घ्या. आणि फ्री ट्रेड डील मध्ये परत एकदा जवळजवळ पंच्याण्णव टक्के भारतीय वस्तू ह्या करमुक्त होऊन न्यूझीलंडमध्ये पोहोचू शकतील. या दोन्ही डील्समध्ये कुठेही भारताने आपलं जे संवेदनशील क्षेत्र आहे त्याच्यामध्ये कुठलंही तडजोड केलेली नाही. म्हणजेच इथलं जे शेती उत्पादनाचं जे क्षेत्र आहे, पशुपालनाचं क्षेत्र आहे, मत्स्यपालनाचं क्षेत्र आहे, त्याच्या मत्स्योद्योग जो आहे त्याच्यामध्ये कुठेही या देशांची बाधा येणार नाही. त्यांची ती जी उत्पादनं आहेत ती भारतीय बाजारपेठेवरती थोपली जाणार नाही याची काळजी घेतली. म्हणजे आपल्या देशातल्या जनतेचं हित बघायचं आणि शिवाय भारतीय माल जो आहे तो करमुक्त त्या बाजारपेठांपर्यंत पोहोचवायचा, ही खरी करामत होती आणि ती मोदींनी साधलेली आहे. तिसरा देश जो आहे कॅनडा, मला वाटते कॅनडा हा लवकरच फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजे फायनल स्टेजेसमध्ये असं सांगितलं जातं. मला वाटतं पियुष गोयल यांचं त्याच्याबद्दल स्टेटमेंट पण आलं की कॅनडाशी आम्ही फायनल स्टेजमध्ये आहोत म्हणून. आणि हीच परिस्थिती ऑस्ट्रेलियाशी फ्री ट्रेड अग्रीमेंट जे आहे ते भारताचं होऊन जाणार आहे. म्हणजेच तुम्ही लक्षात घ्याल तुम्ही की फाईव्ह I ज्यांना म्हटलं जातं आणि अमेरिका हा त्यांचा एक त्याला काय म्हणतात एक अप्रत्यक्ष पिता होता. म्हणजे अमेरिका मोठी आणि ही चार देश हे लहान, अमेरिकेने त्यांच्या हिताचं रक्षण करायचं अशी परिस्थिती होती. आणि मग एकमेकांशी वेगवेगळ्या पद्धतीचे, केवळ फायनान्स नाही, डिफेन्स नाही, इंटेलिजन्स शेअरिंग नाही, अनेक बाबतीमध्ये हे देश एकत्र होते. तिथे विश्वासाला जेव्हा तडा गेला तेव्हा हे देश ट्रम्पकडून सरकले आणि मग त्यांना कळलं की ट्रम्पच्या समोर खमका कोण उभा राहतोय, तर तो भारत उभा राहतोय.
आपली शक्ती तेवढी मोठी नाहीये, परंतु will power, ज्याला इच्छाशक्ती म्हणतात, ती इतकी अदम्य आहे की त्या अदम्य इच्छाशक्तीच्या जोरावर आपण उभे राहिलो आणि आता जगभरच्या बाजारपेठा आपल्याला खुल्या होताना दिसत आहेत. हे चारही देश जेव्हा फ्री ट्रेड अग्रीमेंटमध्ये, माझा अंदाज आहे की मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. ते झाल्यानंतरच सर्वात मोठं अग्रीमेंट जे होईल ते युरोपियन युनियनशी होईल. मला वाटतं उर्सुला फोन डेर लेन ह्या येत आहेत आणि मी जे वाचलं त्यानुसार सव्वीस जानेवारीला त्या प्रमुख पाहुण्या म्हणून असतील. त्या अगोदर युरोपियन युनियनशी सुद्धा जर का असंच फ्री ट्रेड डील झालं, फ्री ट्रेड डील, तर कल्पना करा की जगामधल्या सर्व बाजारपेठा एक अमेरिका सोडली तर तुम्हाला खुल्या झाल्या असं तुम्ही म्हणू शकाल. रशिया तर आहेच, चीनने देखील सांगितलेलं आहे तुमचा माल इथे पाठवा, आपण पाठवतोच सुद्धा. त्याचा फार मोठा डिमडिम झालेला नाही, गाजावाजा झालेला नाही. त्या गोष्टी वगळल्या आपण तरी देखील जपानशी सुद्धा भारताचं उत्तम संबंध आहे. तेव्हा मोदींचं जे ध्येय आहे त्या ध्येयाला एक प्रकारे अमेरिका जी आहे ती जवळजवळ आपला शंभर एकशे वीस बिलियन डॉलरचा जो व्यापार अमेरिकेसोबतचा होता त्याच्यामध्ये क्षती पोचवण्याचा प्रयत्न ट्रम्प यांनी केला, परंतु तो सगळीकडून तुम्हाला त्यांनी भरून काढलेला दिसेल. इतकंच नाहीये तर अर्थातच मध्य पूर्वेतले देश आणि दक्षिण आफ्रिकेतले देश, दक्षिण अमेरिकेतले देश यांना सुद्धा मोदींनी सोडलं नाहीये. तेव्हा जिथे जिथे ट्रम्प यांनी पाचर मारायचा प्रयत्न केला त्या सगळ्या अडचणी पार करून आज मोदींनी हे देश आपल्याशी जोडून घेतलेले. तुम्ही बघाल की दुसऱ्या महायुद्धानंतर हे जे सगळे देश आहेत ना, म्हणजे युरोपातले देश म्हणून सर्वात महत्वाचा ब्रिटन, त्यानंतर ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, कॅनडा या सगळ्यांना एक प्रकारे एका छत्रामध्ये आपण सांभाळू असं आश्वासन अमेरिका देत आला. आता युक्रेन युद्धाच्या निमित्ताने अमेरिकेने तिथून काढता पाय घेतलेला आहे आणि संपूर्ण युरोपाला त्यांच्या स्वतःच्या नशिबावरती एक प्रकारे सोडून दिले. एक तर युद्धबंदी करा, नाहीतर स्वतःच्या खर्चाने युद्ध चालू ठेवा, असे दोनच पर्याय ट्रम्प यांनी युरोपियन देशांसमोर ठेवलेले आहेत. तेव्हा युरोपमध्ये सध्याची जी लिडरशिप आहे, सध्याचं नेतृत्व आहे त्यांचं आणि ट्रम्पचं पटत नाही, ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. युक्रेनचं युद्ध चालू राहावं ही ब्रिटनची इच्छा आहे. त्यांच्याकडे पैसे असोत की नसोत ते त्याच्याबाबत आग्रही. ट्रम्प मात्र ते युद्ध बंद करू इच्छितात. हा जो विरोधाभास आहे हा विरोधाभास कधी संपणारच नाही. बरं, प्रश्न असा आहे की ज्या लोक गोष्टींसाठी ट्रम्प भांडायला बघतायत त्याच्यामध्ये कदाचित भारताने मदतही केली असती, परंतु तुम्ही भारतालाही दुखवून ठेवलेलं आहे दिसते. आणि म्हणून हा जो काही एकंदरीत जगामध्ये एक गोंधळ निर्माण झालेला आहे, त्याचं कारण ती कार्यपद्धती आहे. मला भारताच्या अटींवर चालावं लागेल हे कटू सत्य जेव्हा ते स्वीकारतील तेव्हा परिस्थितीत बदल झालेला तुम्हाला दिसेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.